खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीमध्ये आज अहमदनगरच्या अकोले येथे जाहीर सभा प्रस्तावित आहे. महाविकास आघाडीचे शिर्डी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ खासदार संजय राऊत यांची सभा होणार आहे. अकोले शहरातील बाजार तळ येथे दुपारी 3 वाजता या सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेची जय्यत तयारी देखील कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
मी मच्छिंद्र धुमाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख म्हणून काम बघतो. आज अकोले तालुक्यामध्ये शिवसेनेचा ढाण्या वाघ आदरणीय खासदार संजय राऊत साहेब या ठिकाणी येत आहेत. अकोल्याच्या जनतेला उत्सुकता लागून राहिलेली की आज संजय राऊत साहेब काय बोलणार आहेत. त्याचं कारण असं आहे की 2-2.5 वर्षापासून जसे एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केली शिवसेनेची आणि पूर्ण महाराष्ट्राला ते आवडलेलं नाही, या गद्दारांना मातीत घालण्यासाठी आज संजय राऊत या ठिकाणी येत आहेत. आज या ठिकाणी संपूर्ण देशभर मोदींना नाकारण्याचं काम चालू आहे. हा भाजप पक्ष म्हणजे हा भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचारी पक्ष झालेला आहे आणि ह्या भारतीय जनता पार्टीला तडीपार करण्यासाठी या ठिकाणी संजय राऊत साहेब अत्यंत जोशामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून अकोल्यामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक, मतदार आणि कार्यकर्ते महाविकास आघाडीचे या ठिकाणी येत आहेत.
काय कोणचा विजय होईल बरं आता लोकसभेत, काय वाटतं?
या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आजच माननीय माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांचा विजय झालेला आहे, परंतु 13 तारखेला मताच्या रूपाने तो मतपेटीत बंद करून 4 जानेवारीला त्याची फक्त घोषणा होणं बाकी आहे, 4 जूनला. कारण तुम्ही जर पूर्ण शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला तर पूर्ण जनतेने ही निवडणूक हाती केलेली आहे. आम्ही जर कुठं गेलो, आम्ही काही विचारलं नाही तरी लोक म्हणतात भाऊसाहेब वाकचौरे निवडून येणार आहे. म्हणजे सदाशिव लोखंडेने जी गद्दारी केली त्या गद्दारांना धडा शिकवण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा सज्ज झालेला आहे.